हॅलो फॅमिली, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आम्ही शाबू भिजवणार आहे, कारण मला उद्या शाबूचे चकल्या करायच्या आहेत. तर चकल्यासाठी बटाटे आणलेले आहे बघा. तर शाबूचे चकल्या मला करायचं आहे आणि त्यासाठी मी 2 किलो शाबूचे चकले करणार आहे. तर शाबू न शिजवता, म्हणजे याला कशाचीही शिजवायची गरज नाही, गॅसचा वापर याच्यामध्ये करायचं नाही आपल्याला आणि फक्त गरम पाण्यामध्ये आपल्याला भिजवायचं आहे. जर शाबू 1 गिलास असलं तर त्याला 3 गिलास गरम पाणी टाका किंवा तुमच्या अंदाजानुसारही तुम्ही टाकू शकता. शाबू जसं आपण भिजवतो उपवासासाठी त्याच प्रकारे आपल्याला भिजवायचं आहे. मी 4 किलो शाबू आणलेला आहे. यामध्ये 2 किलो मी पापड बनवणार आहे, 2 किलो चकल्या बनवणार आहे. आता मी 2 किलो भिजवणार आहे. ऊन आलेलं आहे. एकीकडे चहा ठेवणार आहे आणि त्यानंतर आपण चकल्या करूया. थोडंसं उशीर झालेला आहे, 7:45 झालेले आहे सध्या. आम्हाला जायला वरती करायला 8 वाजून जाईल कसंही. मी आता त्यांना बटाटे जे आहेत ते किसायला लावलेले आहे. माझी आंघोळ झाली. चहा बिस्किट खाऊन जाऊ, थोडं एनर्जी. तुम्हाला चहा करायची का? घ्या थोडं. मिरचीचा चटणी करायची मला अजून. मी ते सगळं एकदाच मिक्स करते. फायनली माझ्या जे चकल्या वगैरे आहे ते बनवायची सुरुवात झाली. आज पहिला आयटम शाबूचे चकल्या आम्ही बनवणार आहे.
मिक्स करणार आहे. याच्यामध्ये बटाटे किसले गेलेले आहे, थोडंसं आहे वाटतं मला, तर ते मी नंतर त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण मीठ वापरणार आहे. मीठ आहे, मी सेंधा मीठ वापरते कारण की हे उपवासाला आपण खात असतो म्हणून. तर सेंधा मीठच वापरत जा तुम्ही जे वापरता, कारण का कोणी कोणी साधं मीठही वापरतं, पण आमच्याकडे आम्ही उपवासाला सेंधा मीठ वापरतो म्हणून मी हे सेंधा मीठ आहे. आणि याच्यामध्ये आहे मिरची, मिरचीची हिरवी मिरची मी आता दळून घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये टाकू आणि मस्तपैकी मिक्स करू. हे मी कॅरी बॅग जे आहे ते हातामध्ये घालणार आहे, कारण हिरवी मिरची आहे, मग दिवसभर हाताला भगभग करेल, त्रास होईल, त्यामुळे मग मी हे हाताला बांधून घेणार आणि त्यानंतर त्याला मिक्स करणार आहे.
चला, फायनली आम्ही आलेले आहे टेरेसवरती आणि थोडंसं असं वाटलं मला की त्याला तो थोडंसं घट्ट झालेला आहे.
आता हे तेलाचे पॉकेट आहेत, इकडून आपण कट करून घेऊया. भरायचं आहे आणि इकडे छोटासा होल आहे, त्याच्यातून पडेल.
याच्यात का बरं टाकला नाही?
त्याला टाकायला रबड लावा याला.
रबर कुठं आहे?
ना आले का?
जोर चालू.
थोडं पातळ करावं लागेल. वाकडे तिकडे टाका, कसं बी गोल टाकायची गरज नाही.
मी पण करू याच्यातनं मम्मा, ह्याच्यातून मी पण करू का?
थांबा,
मग सगळीकडेच ऊन येणार आहे.
एकावर एक टाकायचं नाही, त्याच्यानेच लवकर होईल.
इकडे ठेवू.
पिशवीमध्ये टाकलं तर थोडंसं जास्त प्रेस करावं लागत आहे, कारण की तो घट्ट झालेला आहे, म्हणून थोडंसं पाणी आणायला लावलेलं आहे.
हे बघा, हे लाकडीचं सोर आहे,
हे आहे लाकडीचं सोरा, किती छान आहे.
पण याच्यामध्ये खूप कमी बसणार आहे, एका चकल्यासाठी नाही आहे, खूप कमी आहे ह्याच्यामध्ये बसण्यासारखं. पण लाकडीचं छान आहे सोरा. बंद करते, व्हिडिओ बंद कर.
चला मग बनवू आता आणि लवकर, कारण की असंही ऊन झालेलं आहे. 8:15 8:30 वाजलेले आहेत आणि एकतर माझ्याकडे एकच सोरं आहे, दुसरं.
चला आता फायनली जे आहे माझ्या शाबूच्या चकल्या झालेल्या आहेत. खूप वेळ लागला मला ॲक्च्युली, 2-2.5 तास लागून गेले. हे बघा, अशा प्रकारे माझे शाबूच्या चकल्या झालेल्या आहेत. सगळे काम बाकी आहे. चला आपण फुलं तोडू. खूप छान बाल्कनी बघा, बॅक साईडला झाडं वगैरे खूप छान आहेत आणि मी माझे जे झाडं आहेत ते सगळं वरती आणून ठेवलेले आहेत आणि खूप सुंदर मोगरेचे फूल लागलेले आहेत. तुम्हाला दाखवते मी. छान असे मोगरेचे फूल आलेले आहेत आणि हे दुसरे फुलं आहेत.
मोगरा इथे.
हे खाऊन गेले, स्वयंपाक राहून गेलाय. आता आता काही नाही बनवणार, आता फक्त भात वरण बनवणार आहे आज, कारण मला खूप उशीर झालेला आहे. असं पूजा केले आल्यावर चहा बिस्किट खाल्ले अजून एकदा आणि आता स्वयंपाक करून घेऊ. आता भांडे भिजलेले आहेत, भांडे घासून घेते, मग कपडे वगैरे. तर भांडे घासून घेऊ आता पटकन. भांडे घासलं की कपडे धुवू.
चला आता ते काम तर झालेलं, आता घरी येऊन घर आवरायचं आहे. पूजा करून घेतलं, नित्यसेवा संध्याकाळी करेल, आता सकाळी नाही करणार कारण घाई झालेली आहे, उशीर झालेला आहे. मग म्हटलं की फरशी वगैरे जे आहे पूजा झाली, मग फरशी वगैरे पुसून घेऊ. त्यानंतर भांडे घासलं की मग शेवटी कपडे धुणार आहे मी, कारण भांडे जे आहे ते खूप वेळा असलं की मग बेसिनमध्येही काम सुधारणार नाही आणि बाथरूममध्येही आहे ते पातेलं वगैरे मी बाथरूममध्ये ठेवलेलं आहे, कारण बेसिनमध्ये ना तो जे शाबूचं वगैरे पातेलं लागलेलं असतं ते बेसिनमध्ये अडकून जातं, मग पाणी जात नाही. त्यामुळे म्हणलं की भांडे आगेच स्वच्छ करून घेऊया. फरशी पुसून घेतलं, भांडे घेतलं आणि त्यानंतर आता हे पातेलं वगैरे घासलं की मग बाथरूम रिकामं होऊन जाईल, मग कपडे वगैरे धुवून टाकेन.
जा जेवण करून मग लावता येईल, जा लवकर.
पूजन माफी दे मला तू कर विसर्जन, आवाज न जाने नीट विसर्जन, मैंने पूजन माफी दे.
चला आता थांब ना जरा. चला आता स्वयंपाक झालेला आहे आणि आता आम्ही जेवणार आहे. खूप थकून गेलेले आहे आता म्हणून, कारण सकाळी लवकर उठणं आणि त्या करायला उशीर आणि त्यानंतर घरचे सगळं काम. तर आता जेवण करूया गरम गरम, खूप ऊन पडते असंही. मग संध्याकाळी 5-6 वाजता घेऊन येणार, मग तेव्हा तुम्हाला तळून मी दाखवणार आहे की शाबूचे चकल्या कसे झालेले आहेत.
आणि सगळ्यांचे जास्त काम मी केलं, सगळ्यांचे जास्त काम मी केलंय सगळ्यांचे.
हां चल, हां हां नाही जास्त काम केलं, आम्ही झोपलेलो होतो, तूच काम केलं सगळं.
हा, मीच ते वरती कुठे चढलो.
तर आता जेवण करूया आणि चला व्हिडिओ इकडेच एंड करूया. व्हिडिओ कसं वाटलं काही नाही मला नक्की सांगा. तुम्ही पण असं बनवते का? खूप सोपे आहेत आणि आमच्या घरात चकल्या खूप आवडतात सगळ्यांना.
आणि एक मिनिट, दादू आ चुका है हमारा भाई दादू.
जाऊ इकडे घे.
चलो अभी बोलो.
चकल्या आमच्या घरात तर सगळ्यांना खूप आवडतं आणि पापडापेक्षा म्हणून मी चकल्या थोडं जास्त केलेले आहे, कारण तो तिखट तिखट असतो. मग व्हिडिओ इकडे संपूया. आम्हाला लागली आहे भूक, आता आम्ही जेवणार आहे. स्वयंपाक झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आता मला करायचा आहे आराम. तर 8 दिवसामध्ये आपण सगळं जे काही उन्हाळ्याचे पदार्थ आहे ते सगळे संपवून टाकूया, बनवूया आणि त्यानंतर उन्हाळाभर आराम करायचा आहे आपल्याला. गावी जायचंय, मजे मारायचे, आमरस खायचं आहे का नाही. मग त्यामुळे मी कंटिन्युअस करणार आहे आता. थोडं दिवस थोडं उशीर झालेला आहे, पण आता डेली करणार आहे. आणि आज मी नागली भिजवणार आहे, जेणेकरून जोपर्यंत माझे कुरड्या, I mean जे पापड आहे, चिप्स वगैरे होणार आहे, तोपर्यंत माझं काय होणार आहे, नागली भिजून येणार आहे.
मागे
मग नागलीचे पापडे, कुरड्या वगैरे केलं की मग संपलं. चला, श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर म्हणा जय श्रीराम. आणि.